नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल निवडणूक झाल्यापासून खूप साऱ्या प्रकारच्या अफवा पसरल्या जात आहेत, ज्यामध्ये लाडक्या बहीण योजनेमध्ये निष्कर्ष बदलले आहेत, अटी नवीन अटी ॲड करण्यात आले आहेत. तर मीडियामार्फत किंवा वेगवेगळ्या चॅनलमार्फत, सोशल मीडियामार्फत वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. तर अशा प्रकारच्या अफवा पोहोचवल्या जात असताना खरंच अटी बदलल्यात का, खरंच नियम बदललेत का, तर या विषयावर पुणे एकात्मिक बाल विकास पुणे जिल्हा परिषद यांनी एक परिपत्रक जारी केलं आहे. तर या व्हिडिओमध्ये काय परिपत्रक आहे, काय अटी बदलले हे आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. तर पुढे आपण परिपत्रक पाहूया. तर परिपत्रक या प्रकारे आहे. विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयात असे निदर्शनात आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत समाजाकडून रील्स, व्हिडिओ, वेगवेगळी माहिती प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांनी तसेच जनतेच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्वरूपात या कार्यालयात विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये कोणत्याही प्रकारच्या बदल झालेला नाही, कोणत्या बदल झालेला नाही. ही गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या. या योजनेमध्ये कोणते बदल असल्यास आपणास कळवण्यात येईल, म्हणजे GR काढून कोणतेही बदल झाल्यास GR काढून आपल्याला कळवण्यात येईल. तर महत्त्वाची गोष्ट आहे, हे परिपत्रक जारी झालेलं आहे की या योजनेमध्ये कोणतेही बदल झालेले नाहीत आणि बदल जर झाले असतील तर ते तुम्हाला GR काढून तुम्हाला कळवण्यात येणार आहे. तर ही सर्वांनी माहिती लक्षात घेऊन जास्तीत जास्त व्हिडिओ.